नमस्कार, Hunger cave's recipes and Vlogमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज अक्षय तृतीया. आज मी अक्षय तृतीयेची मांडणी कशा प्रकारे केलेली आहे हे तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला बघूया. सर्वप्रथम मी अक्षय तृतीयेसाठी आणलेली घागर ही पाण्यात भिजवून ठेवलेली आहे. आता ती मी स्वच्छ धुवून घेणार आहे. अक्षय तृतीया म्हणजेच आखाजी हा सण वैशाख शुद्ध तृतीया या दिवशी करतात. अक्षय तृतीया 3.5 मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त समजले जाते. या दिवशी असे मानले जाते की आपण जे काही देवासमोर ठेवतो आणि पूजा करतो ते अनेक पटीने वाढते. यामुळे आज आपण इथे पाण्याची घागर भरणार आहोत, जेणेकरून सर्वत्र नदी, धरणे आणि तलाव भरून जावे. त्याचप्रमाणे सर्वीकडे हिरवळ आणि शेती चांगली व्हावी आणि समाजामध्ये आनंद पसरावा यासाठी आपण देवाकडे प्रार्थना करणार आहोत. आता मी एका चौरंगावर आसन टाकून यामध्ये साधारणतः एक वाटी तांदूळ चौरंगावर टाकून घेतले आहे. यानंतर आपण जी घागर भरणार आहोत यावर मी गंधगोळीने थोडेसे टिपके ठेवून घेतले आहे. अक्षय तृतीयेची छोटी घागर म्हणजेच याला करा असेही म्हणतात. याला पण मी गंधगोळीने थोडेसे डेकोरेशन करून घेतले आहे. आता पाटावर अक्षय तृतीयेची घागर आपण ठेवून ही घागर पाण्याने भरणार आहोत. घागर भरल्यानंतर यामध्ये कुंकू, हळद, अक्षदा आणि फुले टाकून घेणार आहोत. आता वरून आपण दुसऱ्या पाण्याने भरलेला कढई ठेवून घेणार आहोत. यानंतर याच्यावर वाळकं म्हणजेच खरबूज आपण ठेवून घेणार आहोत.
अशा प्रकारे अक्षय तृतीयेच्या घागरीला आपण हार वाहून याची पूजा करणार आहे. अक्षय तृतीयेचे महत्त्व प्रत्येक राज्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आहे. या दिवशी भारताच्या उत्तराखंड राज्यातील बद्रीनारायणाचे बंद देवळाचे दारे उघडले जातात. हे मंदिर अक्षय तृतीयेला उघडल्यानंतर दिवाळीतल्या भाऊबीजेच्या दिवशी बंद होते. त्याचप्रमाणे परशुरामाचे अवतरणसुद्धा याच दिवशी झाले होते असे मानले जाते. 3.5 मुहूर्तांपैकी एक असल्याने या दिवशी नवीन घरात प्रवेश, नवीन वस्तू घेणे, मोठे आर्थिक व्यवहार करणे इत्यादी गोष्टी शुभ मानले जाते. आरती झाल्यानंतर देवाला नैवेद्य दाखवलेला आहे. या दिवशी पूर्वजांचे ऋण फेडण्याचे दिवस म्हणूनही पाळला जातो. पूर्वजांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी या दिवशी पितरांचे स्मरण करून त्यांच्या प्रतिमेचे पूजन करतात आणि त्याचप्रमाणे या दिवशी आमच्याकडे पुरणपोळी आणि आंब्याचा रस याची पूर्वजांना आघारी टाकली जाते. पूर्वजांच्या आघारीनंतरच आमच्याकडे आंब्याचा रस खाण्यासाठी सुरुवात होते. या दिवशी सुरू केलेल्या कोणत्याही शुभकार्याचे फळ अक्षय म्हणजेच न संपणारे असे असते. अक्षय तृतीयेच्या दिवशी सदोदित सुख व समृद्धी प्राप्त करून देणाऱ्या देवतेच्या कृतज्ञतेचा भान ठेवून केलेल्या उपासनेमुळे आपल्यावर होणाऱ्या त्या देवतेच्या कृपादृष्टीचा कधी क्षय होत नाही अशी आपली समजूत आहे. अशा प्रकारे Hunger cave's recipes and Vlogकडून सर्वांना अक्षय तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.